एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, वसंत पंचमी निमित्त मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस वसंत पंचमी कधी आहे, वसंत पंचमीला आपण कोणत्या देवीची कधी व कशी पूजा करावी याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वसंत पंचमी वसंत पंचमी प्रत्येक वर्षी माघ शुक्ल पंचमीला साजरी केली जाते. दोन हजार चोवीसला वसंत पंचमी ही चौदा फेब्रुवारी रोजी बुधवारी आलेली आहे. वसंत पंचमी ही ज्ञानाची देवी सरस्वती यांची पूजा करण्याचा दिवस असतो. म्हणजेच आपण त्या दिवशी सरस्वती देवीची आपण पूजा करणार आहोत. वसंत पंचमीला आपण सरस्वती देवीची पूजा करायची असते. तर वसंत पंचमी अर्थात सरस्वती या देवीची आपण दरवर्षी मोठ्या थाटामाटात आपण पूजा करून आपण वसंत पंचमी आपण साजरी करत असतो. हा विशेष दिवस म्हणजेच आपण वसंत ऋतूची आगमन म्हणून हा दिवस आपण वसंत पंचमी म्हणून आपण साजरा करत असतो. तर या दिवशी आपण सरस्वती देवीची पूजेसाठी हा दिवस अतिशय खूप म्हणून खास दिवस मानला गेलेला आहे. तर वसंत पंचमीच्या दिवशी वसंत ऋतूचा आगमन होत असते. वसंत ऋतू या दिवसापासून सुरुवात होत असते. म्हणून आपण सरस्वती देवीची या दिवशी आपण खास करून आपण पूजा करायची आहे. या दिवशी मात या आपण सरस्वती देवीची भक्तिभावाने आपण पूजा करण्याचा, ज्ञानाचा आणि आशीर्वाद मिळवण्याचा दिवस म्हणजेच वसंत पंचमी होय. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला ही वसंत पंचमी आपण साजरी करत असतो. तर अशी वसंत पंचमी दोन हजार चोवीसला कधी आहे, कधी चालू होणार आहे याची आपण माहिती पाहूया. तर सरस्वती पूजनाची तारीख आणि वेळ कोणती याची माहिती आता आपण पाहूया. तर वसंत पंचमी ही याची सुरुवात तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून वसंत पंचमी तिथी चालू होत आहे आणि वसंत पंचमी तिथीची समाप्ती ही चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बारा वाजून नऊ मिनिटापर्यंत ही वसंत पंचमी ही तिथी आहे.
तर अशा वसंत पंचमीला पूजा मुहूर्त पूजा करण्याचा मुहूर्त कोणता याची माहिती आता आपण घेऊया. तर वसंत पंचमी ही सूर्योदयाप्रमाणे आपण चौदा फेब्रुवारी दिवशीच आपण ही वसंत पंचमी आपण साजरी करणार आहोत. तर चौदा फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून सतरा मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एक मिनिटापर्यंत ही सरस्वती देवीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेतच आपण वसंत पंचमी दिवशी आपण सरस्वती देवीची आपण पूजा करणार आहोत. तर सरस्वती देवीची पूजेच्या दिवशी ही आपण कामं करणं हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. तर ती कामे कोणती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर सरस्वती पूजन हा आपण वसंत पंचमीच्या दिवशी वसंत ऋतूची सुरुवात दर्शवितो. या दिवशी लोक कडाक्याच्या थंडीला निरोप देतात आणि वसंत ऋतू वसंत ऋतूला आपण या आगमनाचे आपण आनंदाने आपण साजरा करत असतो. तर भारताच्या विविध भागात लोक हा दिवस मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने हा सण साजरा करत असतात आणि देवी सरस्वतीची भक्तिभावाने या दिवशी पूजा करत असतात. तर या दिवशी लोक सरस्वतीची मूर्ती आपण शाळा, घरे आणि शैक्षणिक संस्थांमध्ये स्थापन करत असतात आणि देवीची विशेष करून प्रार्थना सुद्धा करत असतात. तर या दिवशी आपण सरस्वती देवीची मूर्ती किंवा फोटो जर असेल तर त्या दिवशी आपण ते आणून आपण त्या दिवशी त्यांची आपण पूजा करायची आहे. तर त्या दिवशी आपण सरस्वती देवीला आपण हार अर्पण करायचा आहे, मंत्र उच्चार करून करायचा आहे. तसेच आपण त्यांना पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहे. तर त्या दिवशी आपण सरस्वतीचे पठण पाठन करायचं आहे आणि त्यांची विशेष करून पूजा करायची आहे. तर ही पूजा केल्याने आपल्याला सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळतो आणि भक्त या तिथीला पंचामृताने अभिषेक सुद्धा करतात. तर वसंत पंचमीच्या निमित्ताने लोक आपले शैक्षणिक पुस्तके, धार्मिक पुस्तके मा सरस्वती मातेला अर्पण करत असतात. यामुळे ज्ञान प्राप्त होण्यास मदत होत असते. वसंत पंचमीचा दिवस शालेय शिक्षण, अभ्यास, संगीत, करिअर आणि नोकरी सुरू करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानलेला आहे. तर या दिवशी आपण अभ्यासासाठी, संगीत, करिअर, नोकरी सुरू करण्यासाठी हा दिवस आपण अतिशय शुभ आहे. या दिवशी आपण सुरुवात केली तरी चालेल. तसेच सरस्वती देवीला पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे आपण देवीला पिवळे वस्त्र, पिवळे अक्षदा आपण अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशी आपण पिवळे फुले सुद्धा आपण देवीला अर्पण केली तरी चालतात. तसेच या दिवशी शाळा, शैक्षणिक विद्यापीठे अशा ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले जाते. तसंच आपण सरस्वती देवीला पिवळी मिठाई याचा नैवेद्य दाखवून आपण सरस्वती देवीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा दिवस म्हणजेच वसंत पंचमी होय. तर अशा वसंत पंचमी दिवशी आपण सरस्वती मातेचे आपण जास्तीत जास्त सेवा करायची आणि सरस्वती देवीला आपण ज्ञानासाठी आपण तिला प्रार्थना करायची आहे. तर अशी वसंत पंचमी सर्वांना सर्वांनी आनंदात आणि उत्साहात आपण साजरी करायची आहे. तर तुम्हाला माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.